संजय भैया सोनावणे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किरण दादा बगाडे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे. सविता ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. 1949 कायदा रद्द झालाच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे. 1949 कायदा रद्द झालाच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे. डॉक्टर तथागत गौतम बुद्धांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. संजय भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर 1949 कायदा रद्द झालाच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे. 1949 कायदा रद्द झालाच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे. डॉक्टर तथागत गौतम बुद्धांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. संजय भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक आदरणीय आमचे नेते संजय भैया सोनवणे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोष्टीचा उद्रेक झालेला आहे की बिहारमधली जे बौद्धगया मंदिर आहे ते बौद्धांच्या ताब्यातून काही मनुवादी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ही बाब लोकशाहीला अत्यंत निंदनीय आहे. या सरकारच्या मध्ये नेमकं चाललंय काय? आज माणूस खरोखर न्यायासाठी रस्त्यावर उतरतोय. आज प्रत्येक पक्ष, प्रत्येक संघटना रस्त्यावर उतरतायत. त्यामुळे या लोकशाहीच्या पद्धतीने हे सरकार चाललंय की नाही हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. खरं पाहायला गेलं तर या बौद्धगयामधलं जे मंदिर आहे ते मंदिर अनेक काळापासून बौद्धांच्या ताब्यात आहे, पण अचानक काही मनुवादी लोक ते मंदिर ताब्यात घेण्याचा एक कटकारस्थान सुरू आहे. तसेच महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहे. आज या सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संजय भैया सोनवणे साहेब यांच्या आदेशाने माझ्यासोबत काम करणारे जिल्हा युवक अध्यक्ष सोमनाथ भाऊ धोत्रे, महिला जिल्हाध्यक्ष सविताताई सपकाळ, वाईचे विधानसभा अध्यक्ष प्रणित मोरे, विजय भाऊ सातपुते, तसेच माझ्यासोबत सर्व या सातारा जिल्ह्यातील पदाधिकारी या निमित्ताने आम्ही प्रशासनाला एवढाच इशारा देतो की जो अधिनियम 1949चा कायदा तो तात्काळ शासनाने रद्द करावा आणि जी काही बौद्धगयामधील जे अतिक्रमण काही मनुवादी करत आहेत ते अतिक्रमण न करता ते बौद्धांच्या ताब्यामध्ये ते बौद्धगयाचं मंदिर तात्काळ द्यावं. अन्यथा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सातारा जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार आहे. या निमित्ताने एवढाच इशारा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
महाराष्ट्र रिपब्लिकन.